नमस्कार, मी प्रतीक्षा जोशी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते आठवणी जुन्या आवाज नवा या आपल्या नव्या कोऱ्या मालिकेत. मोराचे पीस. मी माझ्या मैत्रिणीला एक पुस्तक वाचायला दिले होते. भरकन वाचून तिने ते मला लगेच परत केले होते. तिच्याकडून पुस्तक आले की माझे आपले नेहमीचे ठरलेले. पानांमध्ये असलेली जाईजुईची फुले, रेशमी फितींचे तुकडे वगैरे तिच्या गोष्टी अगदी तत्परतेने साभार परत करायच्या. नेहमीप्रमाणे मी पुस्तकाची पाने चाळून पाहू लागलो. त्यात इतर खुणा होत्याच, पण आज एक नवीनच खूण आढळून आली. मोराचे पीस. पुस्तकात मोरपिसे ठेवली व त्यांना रोज कुंकू घातले म्हणजे बुद्धी वाढते अशी लहानपणी आम्हा मुलांमध्ये कल्पना होती. त्यावेळी मोरपिसांचे मला भारी वेड होते. मी माझ्याजवळच्या पेन्सिली वगैरे देऊन मोज मोराची पिसे घेई. अशा रीतीने मी खूपशी पिसे आपल्याजवळ जमवून ठेवली होती. त्या काळानंतर कितीतरी वर्षांनी मी आज एक पीस अगदी जवळून बघत होतो. ते पाहताना अनेक आठवणी मनात आल्या आणि त्या पिसाचे नानाविध रंग माझ्या डोळ्यात भरून राहिले. पिसावरील डोळ्यांच्या मध्यभागी असलेला निळा रंग, त्यानंतर भोवती असलेले हिरव्या रंगाचे वलय, पलीकडे असलेली राजवरखी छटा, नंतर पोपटी आणि नंतर काळसर जांभळा. हे रंग पाहून झाल्यावर दृष्टीचा कोन बदलला की सगळेच रंग निराळे. निसर्गाच्या या चिमुकल्या कृतीमध्ये असे किती रंग आहेत की ज्यांना कलावंतांच्या भाषेत नावे प्राप्त झालेली नाहीत. कुणाला वाटेल केवळ रंगांची कलाकुसर दाखवण्याकरताच सृष्टीने मोराचे पीस निर्माण केले असावे. किती गोड असतो त्याचा स्पर्श, अगदी रेशमासारखा मुलायम. शिवाय किती सजीव असते हे पीस. दोन चार वेळा त्याच्यावरून करांगुली फिरवा व त्याच्यासमोर बोट धरा, त्याची बारीक बारीक डोके चटकन धावून येतात. जिव्हाळ्याचे कुणी दूर गावाहून आले की आपण कसे धावत जातो व त्याच्याभोवती पिंगा घालतो, अगदी तशी. खेळकर तरी किती म्हणता. लहान मुले मधल्या बोटावर फसवाफसवीचा, बोट ओळखण्याचा खेळ खेळत असतात ना, त्याप्रमाणे पीस देखील तुमच्याशी खेळते.
ते म्हणते, ओळखता आमचा रंग? हं, ओळखा पाहू. काय हिरवा आहे म्हणता? छट, चुकलात तुम्ही. आणि हे अगदी बरोबर आहे. आपण आपल्या दृष्टीचा कोन बदलला की निराळेच रंग दिसू लागतात. मोराच्या त्या पिसाकडे बघता बघता मनात असे विचार येत होते, जात होते. आज सहजच मला केवढे सौंदर्य पाहायला मिळाले होते, केवढ्या आनंदाचा लाभ झाला होता. परंतु त्या पिसात तरी विशेष काय होते? सृष्टीतली प्रत्येक लहानथोर वस्तू अशीच नाही का? ती निर्माण करताना निसर्ग आपले सारे कौशल्य उपयोगात आणतो. लहान लहानशी फुले, त्यांच्यातील सौंदर्य, कलाकुसर किती मनोहर असते. पण कधीतरी बघतो का आपण त्यांच्याकडे मन लावून? छे, कसे बघणार? ही कामे रिकामटेकड्यांची, उद्योगी अथवा शहाण्या माणसांची नव्हेत. पण एखाद्याने जर उघड्या डोळ्याने पाहतोच म्हटले तर त्याचे श्रम काही वाया जायचे नाहीत. फुलांच्या पाकळ्यांचा आकार, त्यांची मांडणी, पाकळ्यांवर आलेले नाना रंगांचे ठिपके आणि तेही इतक्या नाजूकपणे दिलेले की बघताना माणसाची मती गुंग व्हावी. प्रत्येक फुलाची ठेवण निराळी, रंग निराळा, त्यावरची वेलबुट्टी निराळी. फुलेच काय, पण फुलपाखरे, वृक्षवेली, नद्या, पर्वत, उदयास्त आणि स्त्री पुरुष यांच्या अंगी निसर्गाने तेच सौंदर्य, तीच गूढता आणि तीच वेधकता भरून ठेवली आहे. सौंदर्य अगदी उघड्यावर पडलेले आहे आणि माणसाला डोळे आहेत. एखाद्याला आपण म्हणतो, अरे उघड्या डोळ्यानं बघ बाबा. तो म्हणतो, मिटल्या डोळ्यांनी कसं बंगा बघायचं सांगा तरी. यात विनोदाचा थोडासा भाग असला तरी एक मात्र सत्य आहे. क्वचितच आपण उघड्या डोळ्यांनी सृष्टीकडे पाहतो. मोरपिसांचा पंखा कितीतरी लोक वापरत असतील. सुखाने, ऐटीने, थाटाने श्रीमंत लोक त्याचा वारा घेत असतील. पण पिसांचे सौंदर्य ते किती जणांनी अनुभवले असेल? माझीच गंमत बघा ना. मी पिसाशी खेळलो होतो, परंतु त्याच्या ठिकाणी असलेल्या सौंदर्याची जाणीव मला तरी कुठं झाली होती? माझी मैत्रीण पुस्तकात ही खूण विसरली नसती तर मलासुद्धा मोरपिसातील सौंदर्य पाहायला मिळाले नसते. अर्थात तिचे आभार मला मानायलाच हवेत.
काय मंडळी, आवडला ना तुम्हाला आजचा भाग? पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन भागात. अच्छा.